नाक मुरडणारे देखील आवडीने खातील अशा प्रकारची चमचमीत dodkyachibhaji बनवत आहोत. त्यासाठी दोन फ्रेश दोडके स्वच्छ पाण्याने धुवून तुकडे करून त्याला एक चीर मारून घेतली. कढईमध्ये पाववाटी शेंगदाणे, अर्धा वाटी सुक्कं खोबरं भाजून घेतलं. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये काढलं. त्यामध्ये धना जिरा पूड, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल घालून पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घेतलं. दोडक्याच्या फोडींमध्ये हे स्टफिंग भरलं. उरलेलं स्टफिंग पुढे वापरणार आहोत. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी जिरे घातलं, ठेचून घेतलेला लसूण, हळद पावडर घातली. त्यानंतर भरून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी घातल्यावरून थोडंसं मीठ भुरभुरलं, उरलेला मसाला घातला. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी याला वाफ काढली. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, एकदा मिक्स केलं. त्यानंतर गरम केलेलं पाणी घालून मिक्स करून झाकण ठेवून लो गॅसवरती अधूनमधून हलवत ही dodkyachibhaji शिजवून घेतली. त्यानंतर अतिशय चमचमीत अशी भरली dodkyachibhaji तयार आहे. चमचमीत भरल्या dodkyachibhaji चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, फॉलो नक्की करा.